1998 साली मुंबईमध्ये आलो आणि साहेबांनी माझ्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवला, गोरख, तुला तुझी मुंबईत जागा बनवता आली पाहिजे, पण ती जागा कशी बनवशील ते तुझ्या कर्तृत्वाने बनव, असे साहेबांनी शाबासकीची थाप दिली. आणि 8 पैशाला बटरपाव विकणारा मुलगा आज 800 करोड कंपनीचा मॅनेजर झाला. ते फक्त आणि फक्त साहेबांच्या आशीर्वादामुळे. आणि साहेबांनी अजून एक सल्ला दिला की तुला जसं काळ बदलला तसं तुला व्यवसायाचं स्वरूप पण बदलता आलं पाहिजे, स्वतःचे व्यवसाय उभारता आले पाहिजे. जसं साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की पतसंस्था चालवत असताना समाजामध्ये जे बदल होत चालले तुम्हाला ऑनलाईन आलं पाहिजे. आणि तो बदल मी माझ्या आयुष्यामध्ये घडवला. माझी मुलगी समोर आहे, मानसी पोळ साहेब, मानसी Gorakhnath Pol, आणि तिने एक जीवनाला कलाटणी देणारा एक निर्णय घेतला. आपल्यासमोर पुष्प रुमालापासून, सॉरी, फुलांच्या पासून बुके बनवले जातात आणि एक चांगला निर्णय घेतला त्यांनी, रुमालापासून तिने बुके बनवले आणि अख्ख्या जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. आज जवळपास 400 पेक्षा जास्त महिलांना ती रोजगार देते. मी मानसीला विनंती करतो आणि साहेबांना मी विनंती करतो की आज आपल्या या वाढदिवसाच्या औचित्याने मानसीने आज जो सकाळपासून मेहनत करून आज सुंदर बुके बनवला त्याचा आपण स्वीकार करावा.
खरंच कौतुक करण्यासारखं आहे. पर्यावरण जतन हे मानसीकडून शिकण्यासारखं आहे. आणि सरांनी सांगितलं की कशी प्रेरणा दिली गेली आणि हीच प्रेरणा आजच्या तरुण पिढीला सर गरजेचे करावं हे सरांनी सांगितलं. आणि आमच्या कर्मचारी वर्गाला खरंच सरांकडून घेण्यासारखं जे मोलाचं मार्गदर्शन आहे की.